जवळपास चार एकर शेतीतला कापूस पूर्णचे पूर्ण वाहून गेला. जवळपास कापसाच्या वरती तब्बल वीस फूट वरती पाणी होत.
पात्र सोडता जवळपास पाच किलोमीटर नदीच्या पात्रापासून पाणी बाहेर होतं. आणि इथं एक परिस्थिती अशी आहे, हे अक्षरशः दोरड्यात का सर हे प- कपाशीच्या हे अक्षरशः सोडून गेलाय.
विहिरीने कमीत कमी दोन परस गाळे आज सध्या. दोन दोन परत गाळ या मोटरी ते गेल्यात. इथं आमच्या वीस पंचवीस पीव्हीसी नळ्या होत्या, त्या सुद्धा वाहून गेल्यात.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed जिल्ह्यामध्ये पावसाने थैमान मांडलं आहे. आपण अ, पाहिलं तर आता दोन तीन दिवस झालं बीडमध्ये पावसाने हाहाकार माजला आहे आणि शेतकरी हतबल झाला आहे. आपण आता अ, बीड बीड तालुक्यातील हिरापूर या गावी आलो आहोत. त्या गावाजवळच अ, हे अ, नांदूर अ, हे गाव आहे. आपण अ, पाहिलं तर आता अ, अगदी चिखलमय या शेतामध्ये पाहायला मिळत आहे. आपण अ, जवळपास गुडघे इतका गाळ इथं जमा झालेला आहे आणि हे अ, कापसाचं पीक अगदी उभं पीक सगळं झोपून गेलेलं आहे. आपण अ, इथं काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. अ, काय सांगाल आता अ, स- सरकार अ, नेते मंडळी फिरत आहेत, मात्र मदतीची काय अपेक्षा आहे?
सरकार म, नेते मंडळी फिरतेत पण मदत काही करीना. सध्या हे बघा, कापूस सारा वाहून गेलाय माझा सारा टोटल. जवळपास चार एकर शेतीतला कापूस पूर्णचे पूर्ण वाहून गेला. जवळपास कापसाच्या वरती तब्बल वीस फूट वरती पाणी होतं सर. वीस फूट वरती पाणी पूर्ण वाहून गेलं. साऱ्या शेतीत जवळपास आता सरकीवर जवळपास दोन फुटाचा गाळ येऊन बसलेला आहे तब्बल.
काय काय अपेक्षा असेल?
सरकारने जवळ एकरी एकरी एक लाख रुपये अनुदान द्यावे अशी आमची सरकारकडं, मायबाप सरकारकडं विनंती आहे.
अ, नक्कीच सरकारकडं एक एक लाख रुपये मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यातून व्यक्त केली जात आहे. आपण अ, अ, काय सांगाल, अ, नेते मंडळी अ, बांधावर येत आहेत, मात्र मदतीची काय अपेक्षा आहे?
मदत कमीत कमी सर हेक्टरी आम्हाला कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढे तरी गेली पाहिजे. आता हे खालचा भाग जर बघत असाल तुम्ही सर, खालच्या भागाला जो कापूस आहे, कापाशी पीक आहे, अक्षरशः ते उपटून गेलेले खालच्या भागात. आणि ह्या भागाला का इथून पलीकड जवळपास अ, अर्धा किलोमीटर पाण्याच्या पलीकड होतं पाणी. म्हणजे नदीचं नदीचं पात्र सोडता जवळपास पाच किलोमीटर नदीच्या पात्रापासून पाणी बाहेर होतं. आणि इथं ही परिस्थिती अशी आहे, हे अक्षरशः दोरड्यात का सर हे प- कपाशीच्या हे अक्षरशः सडून गेलाय माल. म्हणजे हे शेतकऱ्याला आहे का सर ह्याचा काही फायदाच नाही. म्हणजे माल आता कवडीमोल म्हणजे हे असा विषय झालाय की सर हे माल जे हे झाला हे हे अक्षरशः सडून गेलाय. आणि महत्वाचा विषय असा आहे की सर हे सडून गेल्याच्या नंतर ह्याचा आम्हाला काही फायदाच नाही. म्हणजे ते उपटून गेला, त्याचा काही हेच नाही ना सर.
अ, नक्कीच अ, आता ह्या पिकाचं अ, काय नुकसान अ, भरपाई होणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र आता नेते मंडळी बांधावर फिरतायत.
शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. आता ही अपेक्षा कधी पूर्ण होणार असं अ, त्यांच्यातून बोललं जात आहे. काय सांगाल तुम्ही? आता अ, इतकं नुकसान झालेलं आहे, मात्र आणखीनही काही मदतीची अ, घोषणा करण्यात आलेली नाही. काय सांगाल?
ही आम्हाला जी मदत आहे का ही ही आठ दिवसाच्या आत देण्यात यावी ही सरकारला विनंती आहे. ही आमचं लय नुकसान झालेलं आहे. हे सगळं साडेचार एकर क्षेत्र आहे, सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. सगळं हे इकडे हे सगळं सगळं रोड पुसर पाणी होतं. आणि इरे का इरीने कमीत कमी दोन परस गाळे आज सध्या दोन दोन परस गाळ ह्या मोटरी ते गेल्यात. आणि इथं आमच्या वीस पंचवीस पीयूसी नळ्या होत्या त्या सुद्धा वाहून गेल्यात. हे वायर ते सगळे वाहून गेलेत, काही सुद्धा मिळणार. हे बांधावरले झाडं ते का सगळे उपटून गेलेत. त्यामुळे सरकारने तातडीने मदत करावी हीच आमची विनंती सरकारला.
आणि
अ, नक्कीच आता अ, अजितदादा पवार हे बीडच्या दौऱ्यावर आहेत. अ, ते आता पूर्ण जिल्ह्याचा दौरा अ, आढावा घेणार आहेत. आता मदतीचं काय आणखीन पुढची अपेक्षा असेल?
दादाला आमचं एवढंच आव्हान आहे की दादा तुम्ही आम्हाला तात्काळ मदत द्यावी. आणि मदत दिल्याच्या नंतर समजा हे जे पाहणी करायला आल्याच्या नंतर दादांनी दादांनी हे आमच्या शेताकडे यावं, थोडं लक्ष द्यावं, किती आमचं नुकसान झालंय, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की बाबा शेतकरी हा हवालदिल झालाय सर सध्या. म्हणजे आमची परिस्थिती अशी सर की सध्या आम्ही इथं जर आलोच ना शेतात बघायला तर आम्ही असं डोक्याला हात लावून बसतो सर. एवढं बॅक भयान परिस्थिती झाली आमच्या भागाची. जवळपास कितीतरी ह्या भाग तर सोडा, पण ह्याच्या भागाच्या पलीकड पण कितीतरी हेक्टर जमीन जी आहे ना पाण्याखाली असं कापूस पलीकडल्या भागात अशा ओढे ओढे पडलेत. जे आपली जमीन आहे का त्याच्या जमिनीत बा- असे माल उपटून जाऊन ओढे पडलेत असे सर.
हा, नक्कीच आता राज्याचे उपमुख्यमंत्री आज अ, जिल्हा दौऱ्यावर आहेत. नेमकं आता ते काय आढावा घेणार आहेत आणि शेतकऱ्यांना नेमकं काय मदत मिळेल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह नितीश उपाध्ये, बीड.
तुळशी.